अकोल्यात सहा सप्टेंबरला गणेश विसर्जन आणि नऊ सप्टेंबरला ईद मिलादुन्नबी मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा कडक बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. RapidActionForce सोबत रूट मार्च काढत नागरिकांना सुरक्षिततेची ग्वाही देण्यात आली असून यावेळी ड्रोनद्वारे देखील विशेष लक्ष ठेवले जाणार आहे. अकोल्यात यंदा गणेश विसर्जन आणि ईद मिलादुन्नबी जवळपास एकाच कालावधीत येत असल्याने शहरात कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज झाले आहे. सहा सप्टेंबर रोजी लाखो भक्तांच्या उपस्थितीत गणेश विसर्जन पार पडणार असून त्यानंतर नऊ सप्टेंबरला ईद मिलादुन्नबीची मिरवणूक निघणार आहे. या पार्श्वभूमीवर गुरुवारी संध्याकाळी जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अपर पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी आणि उपविभागीय अधिकारी सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील मुख्य मार्गांवर RapidActionForce आणि दंगा नियंत्रण पथकासह रूट मार्च काढण्यात आला. पोलिसांच्या या शक्तीप्रदर्शनामुळे नागरिकांमध्ये सुरक्षिततेचा विश्वास निर्माण झाला आहे. अकोला शहर हे संवेदनशील म्हणून ओळखले जात असले तरी यंदा हिंदू आणि मुस्लिम समाजाच्या परस्पर सामंजस्यामुळे सण शांततेत पार पडतील अशी अपेक्षा आहे. विशेष म्हणजे मिरवणुकीदरम्यान कायदा मोडणाऱ्यांवर पोलिसांची बारकाईने नजर असेल, यासाठी ड्रोन कॅमेऱ्यांचा वापर करून मिरवणुकीचे निरीक्षण केले जाणार असल्याचे एस पी अर्चित चांडक यांनी ANN News नेटवर्कसोबत बोलताना स्पष्ट केले. प्रशासनाकडून नागरिकांना शांतता, शिस्त आणि ऐक्य राखत सण साजरे करण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
अकोला शहरामध्ये पूर्ण जे आपला गणेश मिरवणूकचा मार्ग आहे, ईदचा जुलूस मार्ग होणार आहे, तिथे आमचा एक मोठा पथसंचलन, ज्याच्यामध्ये सर्व आमचे पीटर मोबाईल्स, आमचे दामिनी पथक, सर्व कर्मचारी, होमगार्ड, सर्व वरिष्ठ अधिकारी सामील होते. आणि हे पथसंचलनमध्ये म्हणजे एक थोडासा कॉन्फिडन्स वाढवणे लोकांमध्ये आणि रूट ऑडिट करणे, कुठे काही म्हणजे खाली गड्डेचा इश्यू आहे, कुठे काही वायर्सचा इश्यू आहे, कुठे काही कन्स्ट्रक्शनचा मलबा आता पण आहे, तर म्हणजे पूर्ण जे मिरवणूकचा मार्ग मोकळा पाहिजे हे आमची भावना आहे. तर त्या संदर्भात हे पथसंचलन आहे. आणि एक रूट मार्चमध्ये आम्ही जे काही इतर आमचे जे काही पोलिसिंगच्या दृष्टिकोनातून आमचे जे काही मुद्दे असतात बंदोबस्तचा, हे पण आम्ही आता बघत आहेत. आणि यावर्षी आम्ही ड्रोन स्कॅनिंग पण सुरू केली आहे. प्रत्येक रूटमध्ये आम्ही ड्रोन स्कॅनिंग करत आहे. ड्रोनमार्फत पूर्ण रूफ्सची स्कॅनिंग करत आहे, जेणेकरून कुठेही काही अनावश्यक किंवा आक्षेपार्ह पोस्टर, बॅनर किंवा किती काही दगड ठेवलेला आहे असं काही होणार नाही. तर पूर्णपणे अकोला पोलिसांचा एक चांगला एक पथसंचलन झालेला आहे आणि पोलीस स्टेशन स्तरावर वेगळे वेगळे पथसंचलन ऑलरेडी झालेले आहे. तर आम्ही पूर्णपणे हे जे आपला सण उत्सवचा वेळ आहे त्यासाठी आम्ही सुसज्ज आहोत, सतर्क आहोत, सक्षम आहोत.